मान्सून दाखल व्हायच्या आधी जिल्ह्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे. पावसामुळे विजेच्या तारावर झाडांच्या फांद्या पडून नेहमी अपघात होत असतात. म्हणून नरखेड गावातील वीज वितरण कार्यालयातर्फे रस्त्यालगतच्या वाढलेल्या झाडांच्या फांद्या तोडायला सुरुवात झालेली आहे. वादळी पावसामुळे नेहमी झाडांच्या फांद्या या रस्त्यावर पडतात, तर कधी विजेच्या तारावर पडतात. त्यामुळे नेहमी अपघात होण्याची मोठी शक्यता असते. म्हणून ठिकठिकाणी झाडे वाढलेली आहे, त्या झाडांच्या फांद्या तोडणे आवश्यक आहे. तर पावसाचा जोर वाढलेला आहे आणि या गोष्टी लक्षात घेऊन रस्त्यालगतच्या वाढलेल्या झाडांच्या फांद्या तोडणीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून आंबेडकर नगर नरखेड येथील गार्डन जवळील जे झाडे आहेत ते अगदी तारांच्या जवळ लागलेले आहे, त्यांच्या फांद्या तुटलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता कर्मचारी सकाळपासूनच कामाला लागलेले आहे.